नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. Doctor Abhi's clinic या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण Guillain Barre Syndrome विषयी माहिती बघितली, त्याची लक्षणं काय आहे, त्याचे आधुनिक उपचार पद्धती काय आहे याविषयी सविस्तर चर्चा आपण मागच्या व्हिडिओमध्ये केली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिक काय पर्याय आहेत Guillain Barre Syndrome साठी ते बघणार आहोत. आपण होमिओपॅथी आणि आयुर्वेदा ट्रीटमेंट घेत असताना आपण ॲलोपॅथी सुद्धा ट्रीटमेंट त्यासोबतच पार्ट बाय पार्ट आपण होमिओपॅथी आणि आयुर्वेदा बेटर रिझल्टसाठी घ्यायला हवी, कारण की हा आजार आहे हा नवीन आजार आहे. हा जरी बऱ्याच दिवसापासून आपल्या ह्याच्यामध्ये असला तरी आता हा आउटब्रेक थोडा मोठा आहे आणि हा थोडा जास्त सिव्हिअरिटी होणारा असल्यामुळे आपण ॲलोपॅथिक ट्रीटमेंट सोबतच होमिओपॅथी आणि आयुर्वेदाद्वारे यापासून लवकर बरे, लवकर रिकवर होऊ शकतो. तर तेच ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात प्रथम आपण जाणून घेऊया होमिओपॅथिक मेडिसिन. ज्यावेळेस पेशंट ऍडमिट होतो, आपल्याला माहितीच आहे की हा कॅम्फॅलोबॅक्टर जेजुनी ह्या विषाणूने होत आहे. तर हे आपल्याला जर काही सर्दी, खोकला, निमोनिया किंवा मग घशाचं इन्फेक्शन असेल किंवा लूज मोशन, डायरिया लागून गेलेला असेल, त्याच्यानंतर हा आजार येत असतो. काही दिवसानंतर हा उद्भवत असतो. तर याच्यामध्ये आपण मागितल्या व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणेच असेंडिंग पॅरालिसिस म्हणजे पायापासून हा आजार, याचा जो काही पॅरालिसिस आहे, विकनेस आहे, तो वर वर येत असतो. वेळीच जर आपण ट्रीटमेंट घेतली तर या आजारातून आपण पूर्णपणे बरं होऊ शकतो. तर होमिओपॅथिक उपचार पद्धती काय आहे ते आपण प्रथम बघूया. कोनियम, कोनियम थर्टी नावाची ड्रग आहे, त्या त्यामध्ये कोणत्याही प्रकारची न्यूरोपॅथी आहे त्या न्यूरोपॅथीवर ही मेडिसिन अगदी उत्तम मानली जाते होमिओपॅथीमधली. आपण जर स्टेबल नसू, हालचाल व्यवस्थित स्टेबल नसेल, स्टेबल उभं राहता येत नसेल, न्यूरोपॅथी असेल तर आपण कोनियम थर्टी ही पोटेन्सी मदर टिंचर फॉर्म मध्ये किंवा मग ग्लोब्युल फॉर्म्स मध्ये सुद्धा घेऊ शकतो. त्यानंतर ॲकोनाइट, ॲकोनाइट हे असेंडिंग पॅरालिसिस म्हणजेच खालून वर येणारा जो पॅरालिसिस आहे त्यावर एक बेस्ट औषध मानलं जातं होमिओपॅथीमध्ये. आपण होमिओपॅथिक ॲकोनाइट थर्टी हे सुद्धा आपण डायल्युशन किंवा मदर टिंचर फॉर्म मध्ये आपण घेऊ शकतो. त्यानंतर कॉस्टिकम, कॉस्टिकम हे आपलं जर काही ब्लॅडर व्यवस्थित होत नसेल, लघवीला अडचण येत असेल किंवा लघवी लगेच होऊन जात असेल, लघवीवरचा कंट्रोल गेलेला असेल तर तो कंट्रोल आणण्यासाठी कॉस्टिकम हे बेस्ट औषध मानलं जातं. हे सुद्धा आपण सकाळ, दुपार, संध्याकाळ दोन दोन थेंब मदर टिंचर फॉर्म मध्ये घेऊ शकतो किंवा मग डायल्युशन फॉर्म मध्ये ग्लोब्युल्स मध्ये टाकून घेऊ शकतो. त्यानंतर जलसेमियम, जलसेमियम हे आपलं जर्की मुवमेंट असेल, हातापायांचे थरथर काप होत असेल, जर्की मुवमेंट असेल त्यासाठी आपण घेत असतो. स्पेशली रात्री ही जर्की मुवमेंट वाढत असेल तर त्यासाठी आपण जलसेमियम थर्टी ते देखील मदर टिंचर फॉर्म मध्ये आणि डायल्युशन फॉर्म मध्ये आपण घेऊ शकतो. त्यानंतर झिंकम मेटॅलिकम, झिंकम मेटॅलिकम थर्टी हे जर इनव्हॉलंटरी युरिनेशन असेल, लघवीवरचा कंट्रोल गेलेला असेल त्यासाठी आपण घेऊ शकतो. त्यानंतर कार्सिनोजन, हे सगळे लक्षण लवकर त्यामधनं रिकवर होत नाही आहे तर त्यावेळेस आपण ॲलोपॅथिक मेडिसिन तर चालूच ठेवा, त्यासोबत कार्सिनोजन वन एम आपल्याला पंचावन्न मिनिटाच्या अंतराने तीन डोस एका दिवसात द्यायचे आहे. त्यानंतर आपले जे काही गट हेल्थ आहे किंवा मग आपल्याला कॉन्स्टिपेशन आहे तर कॉन्स्टिपेशन घालवण्यासाठी आर्सेनिक अल्बम आपण त्या पेशंटला देऊ शकतो. त्यासोबत नक्स वोमिका देखील देऊ शकतो. त्याच्यामुळे त्याच्या जीआयटीच्या हालचालींना वेग येईल, त्याचं जे काही कॉन्स्टिपेशन आहे ते सुद्धा दूर होईल. तर ह्या काही मुख्य औषधी आहे होमिओपॅथी मधल्या, त्या आपण देऊ शकतो Guillain Barre Syndrome मध्ये. पण हे सगळे उपचार देत असताना आपण होमिओपॅथिक डॉक्टरांचा, आपल्या क्वालिफाईड होमिओपॅथिक डॉक्टरांचा सल्ला घेऊनच याचे उपचार करावेत. त्यानंतर आता आपण येऊया आयुर्वेदिक ट्रीटमेंट कडे. आयुर्वेदिक ट्रीटमेंट त्यांच्या शास्त्रानुसार त्यांचं म्हणणं आहे की ज्यावेळेस तो रिकवर होतो तर रिकवर झाल्यानंतर त्याची रिकव्हरी लवकर फास्ट व्हावी, तो लवकर नॉर्मल व्हावा, त्यासाठी ज्यावेळेस पेशंट डिस्चार्ज होऊन घरी जातो त्यानंतर फिजिओथेरपी, ऍक्टिव्ह फिजिओथेरपी सोबत आपण पंचकर्माचे जे काही प्रोसिजर्स आहे आयुर्वेदामधल्या त्या करू शकतो. त्याच्यामध्ये स्नेदन आहे, त्यानंतर बस्ती आहे, स्वेदन, स्नेहन, बस्ती, नस्य, हे जे काही पंचकर्मामधले जे काही भाग आहे आपण ते करून आयुर्वेदामार्फत सुद्धा लवकर रिकव्हरी Guillain Barre Syndrome मध्ये घेऊ शकतो. तर हे उपचार पद्धती आहे आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक मधले. पण आपण हे लक्षात ठेवायचं आहे की ॲलोपॅथी सोबत आपण एक लवकर रिकव्हरीसाठी होमिओपॅथी आणि आयुर्वेदाचा सहारा घ्यावा. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं युट्यूब चॅनल डॉक्टर अभिस क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.